ही बाया कुठे गेली का नाही? म्हातारा नुसतं ते दुसऱ्या बाईलाच घेऊन बसत घरामध्ये. मला ठेवतो बाहेर कामाला. आता माझं सारं काम आवरलं ना, मी इथं बसले म्हातारा घरातच आहे अजून बरं का त्या बायाजवळ. चांगली माही सवत करून आणि मला मी लाडकी म्हणतो, मी लहान आहे आणि त्या मोठी जवळ जाऊन बसत. काय देते काय माहिती त्याला ती घरात खायला. म्हातारा जर शिक माझ्याजवळ बसला का यामध्ये यामध्ये घेतलं म्हातारा मध्ये बोलून.
बस ना.
कस काय आज इकडे पाहुणे?
कसं म्हणजे आज मी पुरा टेन्शन मध्ये.
काय झालं?
आज होईन ते होईन, पर जेल भोगीन.
हा, एवढं काय झालं?
जेल भोगीन माहित तयारी, पर आज आहे ना मामी ठोकणं म्हणजे ठोकणारच.
हा. हो, काय बोल राहिले तुम्ही? मामी ठोकणार म्हणजे?
मामी ठोकीतोच आज, काय होत असेल ते होऊ दे. आज आहे ना माही पत्तर पाहिजे जाग मस्त सकाळची.
आपण मामी ठोकायचं काय विषय एवढा काय तुमचं एवढं?
मला आहे ना, मला मला रातभर झोप येईल नाही, रातभर झोप येईल नाही. सारखी मामी मा डोळ्यापुढे फिरती. आज काय हो, ठोकणं म्हणजे ठोकणारच, पण त्या लावून लावून ठोकतो आज.
मामी?
हा, पार मामीचं तोंड चपट करून टाकीन मी आज. आज आपला नादच करायचा नाही.
आपण तुमचं एवढं काय तुम्हाला हे ताण झालं एवढा? हा
काय होतं माहिती का, जेवढं गुढी चालतं ते होत नाही ना. मग येताना नाईटीच पाहून आली आणि मामी ठोकीतोच आज.
हा, तरी मला वास काऊन येऊ राहिला तुमचा?
हा हा, मामी आज लाल लाल करून टाकीन, लाल लाल मी.
तुम्ही 90 पिऊन आले पाहुणे. हा, आपण झालं काय एवढं तुमचं लगे मामी ठोकायला आणि करायला?
हा हा, आता आता मा राग आता मा मनात माहिती, मामीला बार वाटेच करला मी.
हा, म्हणजे
हाणून हाणून. हा, मी जर हाणे ठोकायचं जर लागलो ना मामी.
मामी काय रस्त्यावर पडली का तुम्हाला ठोकायला?
कोणची ठोकणार म्हणजे ठोकणारच आज.
मामी? हा, बरं ठोकशाल ना मग.
मावर केस करा, दुनिया करा, काय करा, म्हणून आज आहे ना तिचे काम करणारच आज.
तुम्ही ना काय नका बोला जर का, एक तर पिऊन येते आता ना आल्यावर आणि इथं मग आलं का मामी ठोकीन आणि मामा ठोकीन.
हा हा हा?
हा, हे काय बोलणं झालं का असं?
मग मला मामी कुठे पहिले दाखव.
मला नाही माहिती मामी तुमची कुठे.
हा, नाही तर मी आज आहे ना बळजबरी ठोकणार आहे.
म्हणजे?
बळजबरी ठोकीन, अशी ठोकीन ना.
अहो तुम्ही जावई जावई सारखे राहा ना.
असं जावं नाही, माझ मामी ठोकणार जावई आज मामी ठोकणार म्हणजे ठोकणार, काय होत.
मग मामी काय अशी उघडी बसेल काय तुम्हाला ठोकायला?
कंची कंची जावायपेक्षा मामी महत्वाची का?
हा हा, तुम्हाला दिली ना पोरगी, तिला ठोका ना, काय ठोकायचं पोरीला?
जावाई महत्वाचं, जावाई. कंची कंची नाही नाही, आता ते मा डोक्यातला राग मा वेगळाच आहे.
म्हणजे?
हा, मा आज त्या पुढे जाऊ द्या, मामी ठोकवतो आज काय होत असं, म्हणजे मामीला कळून जावं काय जाते ते.
अहो सासू कळते का तुम्हाला?
ना?
हा, सासू कळती तुम्हाला? पोरगी दिली ना आम्ही, आमचा काय विषय राहिला?
हा, नाही ती पोरगी पोरगी जाऊ द्या, राहू द्या.
मग मामी ठोकेन म्हणजे काय?
मामी ठोकणारच आज.
मामीला काय नवरा नाही का?
हं?
मामीला
मामीला नवरा असेल असं जाय ना, असं जाय ना.
आणि मग असं ना जाय ना. हा बा, तुम्हाला पोरगी दिली, तिला काय ठोकास ती ठोका, आमच्याकडे नका यायचं तुम्ही.
नाही नाही नाही, मग त्याच्यावर तर भांडणं झाली रात्री, त्याच्यावरून भांडणं झाली.
कस काय?
हा, मग आहे ना मी गेलो तुला ठोकायला, तिनं मावाला लात मारली.
हं.
मग मला राग आला आज आहे ना, मला आज जाऊन दे, मामी ठोकतो आज काय होत असेल.
हा बा पोरी विचारला आम्ही तुमचं रोजच आहे. ती म्हणे एक दिवस सुद्धा माणूस चैन झोपत नाही.
मला एक दिवस नाही खाडा चालत, खाडा चालत नाही मला.
कस काय काम धंदे तर अहो काम धंदे तर काही करत नाही तुम्ही.
मला रोज ठोका लागत.
तुम्हाला दिवसासारखं रात्रासारखं
मी काय कामामध्ये पण ठोकायचं काम करतो का नाही?
काय ठोकायचं मग रात्रंदिवस?
हा हा मामी मी काय होतो, तुम्ही ना तुम्ही तुमची पोट ठोकून देत नाही ना, मामीला ठोकतो काय होत असं होऊन द्या.
हा हे कोणता धंदा आहे तुमचा? हा तुम्ही काही वाटत नाही तुम्हाला?
काय
पोरगी दिली ना तुम्हाला, ती ठोका ना मग. मामीचं काय विषय आला तिथं म्हणजे?
नाही नाही ती नाही म्हणती, नाही म्हणते ती.
मग मामाची परवानगी घेतली का मामाची?
मी आधी ठोकून मोकळा होतो, मग मग मामाला विचारतो.
हा ठोकून मोकळा.
मामा तसंच आहे.
मामा कसा आहे? मामा उभा पुढील मग.
हा हा मामा आपल्या आपल्या पुढे नाही.
मामाला माहित झालं म्हणून जा पोरगी दाबून ठेवले मामाना.
हा का असं का?
हा मग
तोंडावर नका बोळा फिरी जाऊ. पुढे पहिली मामी दाख मला तर ठोकू दे का, ठोकीतो तिला आज काय होत असेल ते.
मामी दाखव म्हणजे काय? हा जा तिकडून आली तिकडून मामी रिकामी तुम्हाला ठोका.
हा अरे तेल लावला ठोकू, तेल लावला ठोकतो.
पण नीट बोला बरं का माझ्यासमोर.
हा हा मी आपल्या जर राग जर पिसळला ना, मी तिच्या तोंडावर रक्तच पाडीन.
मामीच्या मामी तुम्हाला मोकळीच आहे का नाही?
हा हा मामीच्या तोंडावर रक्तच पाडणार, कारण तिला तिला जावायचं रक्तच माहिती ना आपलं काय.
हा तर आम्ही बोलू त्यांना का बोलू मग मामी?
हा हा नाही मला मामी कुठे पहिले दाखव, मला पहिले ठोकू देते.
मामी बोलू? मामी इथं नाही मग घरात जावं लागेल तुम्हाला.
नाही मला मला मामी पाहिजे पाहिजे ना, मामी ठोका.
तुम्हाला मामी ठोकायची ना? चला घरात, घरात चला मी दाखवते.
हा सर तू ठोकून द्यायचं ना मामीला, मामी ठोकून द्या ना.
हा म्हणजे
तुम्ही आडे पडणार नाही ना, तुम्ही आडे पडायचे नाही. म्हणजे मी मामाला जेव्हा ठोकायचं ठोकीन,
मामी ठोकीन.
ठोकणारच तिला.
चला तुम्हाला दाखवते मामी, मामीच दाखवते तुम्हाला.
हा
हा का बोलू म्हाताऱ्याला?
बोल वय मग म्हाताऱ्याला बोल.
हा मग तुम्ही इथंच थांबा. लयच मामी मामी लावलं ना.
हा एक थांबलोय. हा
हा या इकडे बाहेर. कुठे गेले का नाही?
म्हाताऱ्याला
हा इकडे या, इकडे या इकडं. ते तुमचं लाडका जावई आला, लाडका जावई.
काय का हा? अगं जावाय लाडकाच राहत.
त्याला मामी ठोकायची आज.
तू का शेतीवर बोलती का ग?
मी नाही तो बोलतो असा.
ना म्हणून ऐक.
अहो तो नाही, मी त्याला आरे तारी करून आले माहिती का?
हो?
जावई तर मग तो आपल्याला काही म्हणतो.
काय म्हणतो?
मामी ठोकायची म्हणजे काय? मामी दाखल मी आज ठोकीतो आणि तोंडातून रक्त पाडितो, तोंडातून रक्त पाडितो म्हणे मामीच्या.
काय
याला काय वाटत का मग बोलायला?
काय पेलय का? काय पेले?
हा बसा. पिऊन यायचा आपला घोट भरून दुसऱ्याच्या भोवती तमाशा करायचा.
जावय राम राम. जावय राम राम.
नका घालू राम राम
का बरं? हं?
राम राम नका, फिम नका.
नेमकं झालंय काय?
मला पहिले मामी दाखवा तुम्ही.
मग ही सासू नाही का?
तिला ठोकीतो जा, त्याला लावला ठोकतो ठोकीतो.
म्हणजे काय काय हे?
मामी ठोकायची त्यांना.
काय
पोरगी नाही पुराणा आता. पोरगी तुम्ही पाठी ना,
मामा तुम्ही आराम करा, मी मामीला ठोकतो आज.
तुम्ही पोरगी पाठी नाही म्हणून ते आज घरापर्यंत आला.
जावई काय बोलून राहिले तुम्ही?
ठोकणार म्हणजे ठोकणार ना 100% मामा. बरं एका तुम्ही मामीला ठोकणार ना, तुमचं काय बिघडणार आहे?
आपण काही जनामानाची
लग्न लावून दिले ना याला.
आहे ना आहे ना आहे ना आहे ना
अगं अरे तुझं नको.
आहे ना आहे ना जनामानाची आहे मामा.
मग तो आपल्याला ठोकाची गोष्ट करू राहिला, आपण त्याला आवाज घालत.
अगं भासाहेबी आहे, जावई आहे तू.
हा
अगं तू गप ना.
मामा मामीला लवण करू करू ठोकणार आहे आज.
हा
हाय का? ह्या बाई नीट बोलायला आवड त्याला लाकूडच काढीन मी आता.
जावई
लवण करू करू ठोकणार आहे आज. आज काही सुट्टीच नाही. काय होत असेल ते भाऊ द्या.
पाया पडू का तुमच्या?
माय फारकत घेतली तरी चालेल,
हे बाय पोरगी काय माही नाही.
माय फारकत घेतली तरी चालेल, पण मी ना शेवटची हौसच पुरी करून जाईन ठोकायची.
हो मी काय म्हणते पोरगी माही का तुमची त्या बायकोची ना, तिला आडवा पाडवा नाही तर उभा ठोका, आम्हाला काय घेणं देणं नाही.
अगं पण बायको माझी ती आहे, तू आहे ना.
मग ज्याची पोरगी तिला ठोक ना म्हणा, माझ्याकडे काय आला
बरं जावई काय म्हणायचं?
नाही नाही, दुगीला ठोकीन,
काय काय
कस काय दोघे ठोक
दुगीला ठोकीन.
जरा शुद्धीवर बोला.
हा दुगीला ठोकणार आहे, नेमाने ठोकणार आहे मी. नाही तर मी तुम्हाला कंप्लीट देईन, कंप्लीट रिसर का.
कायची
हा ठोकू नाही तुम्हाला कंप्लीट देईन मी.
पाहिलं का? असं जावं तुमचा भासा.
मामा दुगीला ठोकणार आहे मी आज. मामीला ठोकतो आणि तुमच्या पुरीला ठोकतो आज.
तिला बोलू काय मग माझ्या सावतीला बोलू चालेल ठोकीन याला मग कळन.
अगं पण मला काही असं बधीर झाल्यासारखं झालं माझ्या भेजायला.
वते मध्ये बदरेच होते तुम्ही, बदरेच वाचा तुम्ही, कारण
का?
मामी ठोकायची
ठोकायचंय ना. बरं मी काय मी मामीला ठोकलं, तुमचं काय नुकसान नाही. आता तुम्ही तर म्हातारेच आहे ना,
मग त्यासाठी केला का त्या बायका?
तुम्ही तर म्हातारे ना मामा. मग मी ठोकलं काय होईल, तुमचं काय दुखणार आहे?
अहो जरा शुद्धीवर बोला.
सुदेवच आहे मामा, सुदेवच आहे मी, सुदेवच बोलतो.
याला शुद्धीवर म्हणत्या माझ्या देखता.
हो हो हो,
एक वेळेस आहे ना हे नातं सोडून माणूस कुठल्याही विषयात जर बोलला ना तर चालतोय. अरे माझं आहे ते.
मग तुमचंच आहे ना, मग ठोकलं काय झाले तू?
असा करतो तो. मी त्या आता लोक हात घालून काढला असता. मग तुमची पोरगी ना त्या बायाची तुमची, म्हणून मी शांत आहे. मला काय म्हणायचं ताकद त्याची?
अगं तू आहे त्याच्यात वाटेकरी मग.
हा
बरं तुम्ही सांगा मामा, तिला लावून ना ठोकू का खाली पडून ठोकू?
आया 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 तुम्ही आहे ना
तिच्या वर वासून ठोक भाऊ, आम्हाला तर काय करत ने त्याला घरामध्ये पाय तिथं तुझी मामी आहे घरात.
चूक माझी का? चूक माझी का मामा?
या बा ह्या पातळीवर का आले?
काय आलं माझी? बा तुमच्या घरी माझं मागणं आले, खरे का नाही?
हा
हा तुम्ही काय म्हणा आमचं ऐकत नाही, खरे का नाही? 2 लाख रुपये माझ्याकडून घेतले, घेतले का नाही?
घेतले बरोबर.
लग्न माझं केलं, केलं का नाही? हा मग माझी बायको माग आहे का?
मग 2 दिवस नसले ना काय बिघडत?
एक दिवस झाला का मामी फोन करते, हॅलो पुरी काय चाललंय, नसं कर म्हणतं लिहून ये, नसं कर म्हणतं लिहून ये.
लय पोळक्याची यांची ती बायको.
हा फोन कोण करते?
माझी बायको.
माझी मामी.
हा
मग मामी ठोकतो आज.
हे बा, तुम्ही आहे ना.
माझे पैसे द्या, नाही तर मला मामीला ठोकून द्या.
ठोका ठोका, बिंदास ठोका.
ए अगं
माझे पैसे.
हा मग खाऊ द्या ना तिला मारता कळण पोरगी कशी जवळ ठेवते म्हणून.
तू कशी काय असं?
मग जावाई तिला नाही ठोकीन तू कोणाला ठोकीन मग?
मग ठोकू कोणाला का ठोकू तुम्हाला?
हा नाही नाही, मामीच ठोका.
हं?
मामी मामी आहे घरात.
मामा तुम्हाला गोडीत सांगतो, माझी बायको महाबरोबर आचाच काढून दिली तर ठीक, नाही तर मामा हिलाही ठोकीन
हम्म. हम्म.
हो मा काही संबंध नाही याच्यात.
आणि तिलाही ठोकीन, तुम्हाला सुद्धा ठोकीन, तुम्हाला मागून ठोकीन.
मा काय संबंध? ती पोरगी त्यांची आहे. पोरगी सगळ्यात बाप लेक सगळं ठोका तुम्ही.
मामी तुम्ही धावा, तुम्हालाही ठोकीन, हिलाही ठोकीन आणि याला सुद्धा मागून ठोकीन.
काय मला एवढं काय होतं चाललं तो आम्हाला ठोकायला घ्यावं ते लाकूड इकडं काठी.
हा मग तुमच्या पुढे घरी जाऊन ठोकीन. मग मी सिस्टीममध्ये माझी बायको मावर काढून देणं मिनिटात,
घर जाऊन ठोकेन.
जावई
नाही तर मी ठोकले आणि मामीला मध्ये.
एक काम करा, राग आला असेल ना आजच्या दिवस थांबा, तुमच्या पाया पडत.
नाही नाही, तुमच्या घरात नाही.
अहो 10 रुपये आले त्याला काय कळत रात्रंदिवस.
तुमच्या घरात जर राहिले मामी, जर मामी जर मला दिसली नाही दिसली, असं उठत इकडून, असं उठत, असं कातानं उठत का असं वाटतं लगेच जाऊन लगेच बेलगाव.
हम्म. हे बा, तुम्ही आहे ना नेमकं काय म्हणायचं ते सांगा.
तुम्हाला ते सांगितलं का माझी बायको बाबर काढून नाही दिली तर मी मामीला ठोकल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. हम्म. काय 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 हा विषयच मला.
ठोकू द्या ना मामी, तेव्हा तुम्हाला बी कळन.
अगं कसंच सण होईल ह्या जीवाला.
बरं का हो मामा, तुम्ही म्हातारी ना, तुम्हाला किती बायका आहे?
हम्म. हम्म. दोन.
आता तुम्हाला जवळ लागत आहे का नाही?
हा
हा मग
मग आता माझं नाव तर नाही, मला माझं सगळं नको का माझी बायको?
तू मग विचार करा, माझ्या दोन बायका असून मला सोडून राहते नाही, तुमची एकच आहे तरी तो मला सोडून का राहते?
ही तुमची ती मामी ना सारखी 5-5 मिनिटाला फोन करते.
हम्म. तुम्हाला काहीतरी खोड आहे मग, असेल काहीतरी त्या.
काय गोड आहे काय जा
काय खोड नाही. ती तुमची ती बायको ती पोरीला घेऊन घरात बसती. तिला म्हणते असं शिकिती जाऊ नाही बाई नवऱ्याजवळ, तिथंच राहावा आई बापाच्या घरी.
सारखं तुमची ती मोठी बायको सारखी 5-5 मिनिटाला फोन करते, बाई नसं कर्म तर निघून ये, नसं कर्म तर निघून ये. मग मामीला ठोकलं तुमचं काय घेतलं?
ठोका तुम्ही आज मामी ठोकाच.
अगं नाही जमणार, कसं जमल?
कस काय नाही जमणार? पोरगी तुम्ही नाही पाठवलं ना ते पाहुणा मामीच ठोकणार तुमची.
हा मी तुम्हाला सुद्धा ठोकीन, मग मी कसं नाही करणार.
पण माझा
कारण
मा नाव नाही घ्यायचा ते दोघा नवरा बायको तिकडं.
का ग?
हा
पण हे कसं मला पावल ते तिला ठोकताना?
अहो ठोकताना माहिती तुम्ही काय डोक्यात राहिले का काय म्हणून राहिले
तिला पाय टुकून ठोकणार आहे मागून,
हा
मग?
पाय टुकून.
का ग?
हा
तुला बरं वाटतंय?
काय?
मामा मी जर मामीला ठोकायचं लागलं ना एका ठोकायचं रक्त पडेल मग.
हम्म.
अहो तुम्ही ठोका, मी दार लावून घेते बाहेरून.
मला ना.
मामी तसं नाही, आपला राग तसं आहे. माझं जर उठलं ना
हा
हम्म.
एका राट्यात मामीचं रक्तच पडेल. मी मामीचं तोंड रक्तच पडेल
काय काय काय?
हा तशी मामी बी नाही सुधारायची.
डायरेक्ट. हा मामीला जावा झीज लागेल ना झीज, मग तेव्हा मग नाही आता जावायचं ऐकाय पाहिजे.
हम्म.
मग आता
खाऊ द्या ना मार.
अगं कसं सहन होईल मला?
अहो यांना काय डोक्यातच नाही.
हं?
तुम्ही जा पाहुणे घरात, मामी हाय घरात.
मामा तुम्ही बसा,
हो
हा ठोकू द्या, ठोकू द्या मामी.
मामी ठोकतो आता म्हणजे ठोकतो म्हणजे.
तुम्हाला कळत नाही का मग? काल पोरगी जवळ ठेवा, खाऊ द्या ना रट्टे तिला.
कायला पण अगं मी जगल का?
घेते मी बाहेरून दार लावून, घेऊ का लावून? खाऊ द्या ना मार.
काय?
आता तर काढून दिले का मी तुम्हाला ठोकू लगेच. मामी याच मिनिट, मुक्या नका हो, मुक्या नका हो मामी. मी जर बिलागलो ना मग तुम्हाला पार तुमचं रक्त पाणी थांबणार नाही मामी.
पाहिलं का? पाहिलं?
सोड माझी बायको, सोड माझी बायको मामी.
हा, खाऊ द्या ना तिला मार. अशी ठोकली पाहिजे. लय तुम्हाला घेऊन बस ती जवळ. मी सोडी ते, तुम्ही नका जाऊ आता मध्ये, नाही तर खाशान मार. हा पाहुणे, पाहुणे सोडा, हा सोडा तुम्ही. अहो, तिला सोडा, मला कुठं? अरे गो, अरे हे पाहुणे काय येणं झालं का काय?
नाही, आता ठोकणे मी ठोक.
अहो ती, अहो तुम्ही सारखा बाजूला पाहुणे, अहो तुम्ही मार करू नका तिला. अहो ती माही सवाती किती काय केलं तर मरण बिचारी काय ना मारत.
हे जावायची किंमत करते का? जावायची किंमत करते का? हं?
पाहिलं ना?
ये.
हा, जावायची आता काय वापरत आपण भामटी भाम थांब जाऊ का दोघं?
बस अहो तुम्ही नका बाहेर. हा
हो हो.
थांब.
बाहेर बाहेर घ्या, बाहेर घ्या.
हा, मामी थांब, मला ठोकू दे मामी.
नका नका नका. अहो ना.
बाकी तुमची मामी मरण ना आता किती ठोकीता.
हं? हं?
हो हो.
तुम्हाला म्हणले ते मी पाहुणं रागाटे.
थांब थांब, मला कपडे काढून ठोकू दे.
बाबा नका.
हा ए बाबा, कपडे कुठे बांधतो?
ये ये. बाहेर बाहेर ढकल, बाहेर ढकल, बाहेर ढकल.
वा इकडं. त्या बायाचं काय जीव घेता का आता? मारलं ना का एवढं?
उगा तुम्ही आड ना पडते, रक्तच पाडला असतो मी आता.
घ्या सोडलं. हे पाहुणं आवरत नाही आपल्याला बी. मला चांगले टाकले दोन चार आहे ना.
कांडी कुत्रू कोपऱ्यामध्ये पण बसली नाही का?
हा तुमचं पोरीचा आणि तुमचा संबंध आहे तिथं घरी येऊन आमच्या ते माझ्या सवतीला मारायचं काही काम नाही तुमचं.
बरं बरं पाहतो. बरं मी काय होतो लगेच लगेच माग काढून दे मागच्या गाडीने, मी चालू आता निघून.
हा.
म्हाताऱ्याला पाठी तुम्ही पोरगी घेऊन येऊ नका बाबा आमच्या घरी.
मी घेऊन येतो बाबा.
हा कशी ठोकली मग आता पाहिली ना?
लय कठीण आहे का?
ते म्हणतच होता आज मी मामी ठोकणार, आणि मला अंदाज कळालाच होता हा ना निब्बर ठोकणार आहे आज तिला. खाल्ला मार आता कुत्रीच्या ऐवजी. आता तुम्ही एक काम करा, मी पोरीची पिशवी भरून देते, तिला वाटी लावून द्या आणि हिला शेकी त्या मध्ये जाऊन.
हम्म. चालेल.
चला
मी काय करू आता?
चला घरात. आणि काय करते ती तुमची ती मोठी बायको, शेकून काढा तिला.
तू तू शिकव ना आता मला, जाऊ दे ना.
हा ना कशी आडी पडली आता.
हम्म.
एवढं ठोकलं जावायला चांगलं राहिलं का आता? हा उचला तिला.
आता अगं बाईनं बाईला उठवावा.
मग असंच राहतं, जावायचं नादी लागलं तर ठोकायचं नाही तर काय करेन चांगला.
अवघड आहे रे बाबा.
चला बाई उठा, शेकीतो तुम्हाला आता आम्ही.
जावायची जात.